टाकळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सागर भैया सोनवणे यांची निवड. पंढरपूर शहरालगत असलेली मोठी ग्रामपंचायत लक्ष्मी टाकळीच्या उपसरपंचपदी शिंदे शिवसेना भाजपा गटाचे परिचारक गटाचे उमेदवार सागरभैया सोनवणे यांची अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये दहा ते सात मते पडून विजयी झाले. एकूण सतरा सदस्य असणारी ही ग्रामपंचायत गटाचे शिवसेना परिचारक गटाचे अकरा तर विरोधी भालके अवताडे गटाचे सहा उमेदवार असून विरोधी गटाचे उमेदवार यांना सात मते पडली तर परिचारक गटाचे उमेदवार सागरभैया सोनवणे यांना दहा मते पडली. सलग पंचवीस वर्ष परिचारक गटाचे अत्यंत निष्ठेने काम करणारे सोनवणे कुटुंबीय सलग वीस वर्ष ग्रामपंचायत सदस्य पद हे सोनवणे परिवाराकडे आहे. अनिल सोनवणे हे सलग दोन वेळा निवडून येऊन दोन हजार दहा साली उपसरपंच पदाचा पहिला बहुमान मिळाला होता व अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये सागरभैया सोनवणे दहा मतांनी विजय झाले. शिंदे भाजप गटाच्या एक मताने विजय झाले व सर्वांचे सहकार्य लाभले. Dakshvedh न्यूज मराठी, पंढरपूर, प्रतिनिधी श्रीकृष्ण जाधव.